जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील शिवजन्मभूमी फाउंडेशन सायकलवारी टीमतर्फे किल्ले शिवनेरी गडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन तसेच मशाल घेऊन नारायणगाव ते शिर्डी सायकलवारीचे नुकतेच उत्साहात आयोजन करण्यात आले. या सायकलवारीमध्ये सात जिल्ह्यातील तीनशे सत्तावीस सायकलस्वार सहभागी झाले होते. येथील साईभक्त धनंजय बाजीराव माताडे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या सायकलवारीचे सातवे वर्ष होते. ठाणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातून तसेच बारामती, पुणे, राजगुरुनगर येथील सायकलस्वार सहभागी झाले. या सायकलवारीचे वैशिष्ट्य म्हणजे आंतरराष्ट्रीय स्केटिंग खेळाडू सार्थक पावसे याने काही किलोमीटर अंतर आपल्या भारत देशाचा ध्वज हातात घेऊन स्केटिंग करत सायकलस्वारांचा उत्साह वाढवला. सायकल वारीचा प्रारंभ विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, नवनिर्वाचित सरपंच शुभदा वावळ, उपसरपंच योगेश पाटे, संतोष वाजगे, वरवाडीचे सरपंच राजेंद्र मेहर, जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे यांच्या हस्ते करण्यात आला. सायकलवारीतून या तरुणांनी एकशे पंचवीस किलोमीटर अंतर दोन दिवसात पार करत पर्यावरणाचा संदेश देत भक्ती व युवा शक्तीचा संगम घडवून आणला. समाजामध्ये निरोगी आरोग्य राहावे, सायकलिंग करणे वाढावे म्हणून नारायणगावचे माजी सरपंच बाबू पाटे, गणेश पाटे, ईश्वर पाटे, राजेंद्र मेहर, वारुवाडीचे सरपंच तुषार भोर व वैभव भिसे, बाळासाहेब आरेकर, डॉक्टर संजय दीक्षित, मोरिया सायकल अर्चना इंडस्ट्रीजचे प्रोपरायटर अशोक खांडगे या सात दानशूर व्यक्तींकडून नारायणगाव ते शिर्डी सायकलवारीमध्ये सहभागी होणाऱ्या सात भाग्यवान विजेत्यांना सात सायकली भेट देण्यात आल्या. सायकलस्वारांच्या आरोग्य सेवेसाठी गणेश वारुळे, संजय भोर यांनी अँब्युलन्स उपलब्ध करून दिली. वारीमध्ये doctor Tejas Divate, doctor Bhor, doctor Lahu Khaire यांनी सायकलस्वारांच्या आरोग्याची काळजी घेतली. या सायकलवारीचे ठिकठिकाणी धूमधडाक्यात स्वागत करण्यात आले. सायकलवारी यशस्वी करण्यासाठी शिवजन्मभूमी फाउंडेशनचे सदस्य संकेत वाघ, ऋतिक माताडे, संतोष गुंजाळ, सागर शिंदे, आदित्य गायकवाड, सविता कोळेकर, स्मिता रायचंद शिंदे, शिल्पा गायकवाड यांनी विशेष परिश्रम घेतले. याच बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.